झाला का सर्वांचा चहा पाणी? सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर 30 साईज आहे आपल्या म्हणजे छातीच्या मापाची जी आहे ती 30 साईज आहे. उंची आहे 13 इंच. उंची आहे 13 इंच. छातीचं माप आहे 30 इंच, कमर आहे 25.5 इंच आणि बाही आहे 3.5 इंच, दंडघेर आहे 10 इंच आणि मागचा गळा आहे आपला 3.5 इंच. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊजचं माप आहे. याच मापावरती आपल्याला कटिंग करायची आहे. तर डायरेक्ट अस्तरावरती आपण कटिंग करणार आहोत. आपण पेपर पॅटर्न वगैरे काहीच नाही, डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करायची आहे. तर बघू शकताय बघा, हे 3 ब्लाऊज आहे. एक जांभळा आहे, एक गुलाबी आहे आणि एक रेड आहे. तर ह्या 3 ब्लाऊजांची कटिंग करायची. आपण आधी अस्तर आहे ते व्यवस्थित घडी मारून घेऊया. व्यवस्थित अस्तर आहे ते ठेवून घ्यायचे आहे. एक सोबतच आपल्याला 3 ब्लाऊज आहेत ते कटिंग करायचे आहेत. तर हा जो व्हिडिओ आहे ना, खूप ज्या पण नवीन नवीन मैत्रिणी शिकणार आहेत त्यांच्यासाठी खूप युजफुल व्हिडिओ आहे हा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ते बघा, अस्तर आहे ते मी ह्या पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. 3 अस्तर आहेत बघू शकता, गुलाबी, रेड आणि जांभळा. आणि जी बंद बाजू आहे ना ती आपल्या साईडने घ्यायची आहे. जी घडीची बंद बाजू आहे ती आपल्या साईडने आली पाहिजे. आणि जी ओपन बाजू आहे, हे बघा, ही जी अशी ओपन बाजू आहे ना ती त्या साईडने आली पाहिजे. तर आता आपण अस्तर आहे ते व्यवस्थित हातरून घेतलेलं आहे. आता आपण उंचीचं माप टाकून घेऊ. तर उंची आपली 13 इंच आहे. तर 13 इंचामध्ये आपल्याला 1 इंच उंची मार्जिनसाठी ऍड करून घ्यायची आहे. म्हणजे संपूर्ण उंची आपली हे बघा 14 इंच भरलेली आहे. 14 इंचावरती मार्किंग करून घेऊ अशा पद्धतीने. आणि ही जी 14 इंच उंची मार्किंग करून घेतलेली आहे ना, त्या उंचीला आपण ह्या पद्धतीने एक लाईन मारून घ्यायची. म्हणजे उंचीचं माप आहे ते आपण परफेक्ट आहे ते टाकून घेतलेलं आहे. 13ची उंची त्याच्यामध्ये 1 इंच ऍड करून संपूर्ण उंची आपण 14 इंच घेतलेली आहे. आता हे माप आहे तर खूप छोटंसं माप आहे. तर ह्याचं शोल्डर किती घ्यायचं ते बघा, ह्याचं शोल्डर आहे ना मी घेणार आहे 5 इंच.
5च इंच शोल्डर घेणार आहे मी. मोंढा उंची टाकून घ्यायची आहे 5.75 इंच. छातीचा चौथा भाग येतोय आपला 7.5 इंच. 30ची छाती आहे, 7 चौक 28 आणि त्या 2चे 4 भाग म्हणजे 7.5, 7.5 इंचाचा हा आपण चौथा भाग काढून घेतला. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच ऍड करून संपूर्ण घडी जी आहे ना ती 7.5 इंचाची करून घ्यायची या पद्धतीने. आणि मग हा बॉक्स आहे तो सरळ काढून घ्यायचा आहे. हा झाला आपला हे बघा, शोल्डरचं माप टाकून झालं, मोंढ्याचं माप टाकून झालं, छातीचा चौथा भाग पण आपण टाकून घेतला आणि त्याच्यामध्ये आपण 2 इंच ऍड पण करून घेतलेला आहे. आता आपण मोंढ्याचं माप टाकून घेऊ. तर मोंढा जो आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे. बॅक साईडचा मोंढा आपण घेणार आहोत 1.5 इंच आणि फ्रंट साईडचा मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 1.25 इंच. हे बघा ह्या पद्धतीने मोंढ्याचं जे माप आहे ते मी टाकून घेतलं. आपण एकदा अस्तर आहे ते आपल्या साईडने फिरून घेऊ आणि मोंढ्याला जो शेप आहे तो व्यवस्थित देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने हा आपला मोंढ्याचा शेप देऊन झालेला आहे. तर आता आपल्याला प्रिन्सेसचा जो टक्स पॉइंट आहे तो टाकायचा आहे. आडवा आपल्याला प्रिन्सेसचा कट म्हणजे पॉइंट आहे तो किती घ्यायचा, तर हा जो घेणार आहे मी 3.5 इंच, 3.5 इंचच टाकायचा आहे आपल्याला. हा उभा घ्यायचा आहे 4.25 इंच, इथं पण 3.5 इंच कुठं आलेले ते बघून घ्यायचं अशा पद्धतीने. इथून वरती आपण असा एक शेप आहे तो देऊन घ्यायचा ह्या पद्धतीने. आता आपल्याला पफ किती इंचाचा घ्यायचा आहे, तर हे बघा प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं बरं का प्रिन्सेसचा पफ घेणं. कोणी 1.5 इंचाचा घेतं तर कोणी 2 इंचाचा घेतं, तर मी जे आहे ना ते 2 इंचाचा टाकणार आहे.
ह्या पद्धतीने हा जो आहे आपण पफसाठी 2 इंच इथं मार्किंग करून घेतलेले आहे आणि इथून जे आपण 2 इंच पफसाठी घेतले ते आपण ह्या साईडनी 2 इंच वाढून घ्यायचं आहे इथं. आणि इथं जे आहे ना आपला हे कटिंग होणार आहे ना 1.25 इंच, तर हे पण आपण इथं वाढून घ्यायचं आहे अर्धा इंच. आणि ही पण अशी तिरकी लाईन ही फक्त पुढच्या भागासाठीच करायचं आहे आपल्याला, पाठीमागच्या भागासाठी नाही करायचं. आणि इथं खालती आपण अर्धा अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे, फक्त अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे, अर्धा इंचाच्या पुढे नाही वाढवायचं आपल्याला. आणि अर्धा इंच वाढवल्यानंतरून इथं जे आहे ना हे बघा ह्या पद्धतीने अशी तिरकी लाईन मारून घ्यायची. आणि आपले कोपरे वगैरे बाहेर निघू नये म्हणून आपण इथं पण असं वरती थोडंसं तिरकं घ्यायचं आहे. आणि हा जो आहे असा गोल शेप देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने हा आपला हे जे आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे तर हे जे पुढचा भाग आहे ना, तर काही काही कस्टमरचा पुढचा भाग प्रिन्सेसचा तो वर जातो, तो वर जाऊ नये म्हणून आपल्याला हे अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. आणि इथून आपल्या पफला शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आहे ती आपली झालेली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ. आधी आपण सरळ कटिंग करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण याची कटिंग करून घेतली. तर आता हे संपूर्ण भाग आहेत ना आपण वेगवेगळे, कारण का आपण एक सोबत 2 भाग काढलेले आहेत, तर आपण आता हे वेगवेगळे करून घ्यायचे. हे भाग दोन्ही पण असे वेगवेगळे करून घेऊ.
परत हाय तसं हाय त्या पद्धतीने आपण जशी घडी कटिंग केलेली आहे तर तशीच टाकून घ्यायची. हाय त्या पद्धतीत आपण व्यवस्थित अस्तर वगैरे ठेवून घ्यायचं. आधी हा जो कोपरा आपण वरती तिरकी चॉकनी लाईन करून घेतलेली आहे ती कटिंग करून घेऊ. मग आपण हा मोंढा घेतलेला होता 1.25 इंचाचा, तो कटिंग करून घ्यायचा. आणि मग आपला हा प्रिन्सेसचा जो पफ आहे त्याची कटिंग करून घ्यायची. हा पार्ट आहे तो साईडला ठेवून घेऊ आणि याची पण कटिंग आहे ती करून घ्यायची. ही झाली प्रिन्सेसची पुढच्या साईडची कटिंग आहे ती, म्हणजे पुढच्या भागाची कटिंग आहे ती झालेली आहे. तर बघू शकताय बघा अशा पद्धतीने. आता आपण हा पार्ट आहे तो साईडला ठेवून घेऊ आणि पाठीमागच्या भागची कटिंग करून घेऊ. तर तुम्हाला दिसत असेल हे बघा खडूची जी मार्किंग आहे ती याच्यावरती दिसती. तर आधी आपण हे 2 इंच वाढून घेतलेलं होतं ना त्याची आणि अर्धा इंच जे ह्या कोपऱ्यात वाढून घेतलेलं आहे त्याची कटिंग करून टाकू आणि जे अर्धा इंच आपण खालती वाढून घेतलेलं आहे त्याची पण कटिंग आपण करून टाकायची आहे. हे बघा या पद्धतीने हा झाला. आता पाठीमागचा भाग आहे तो आपला तयार झाला. तर गळा उंचीचं माप पण आपण लगेच टाकून घेऊ. तर 3.5 इंचाचा गळा आहे, तर आपल्याला डायरेक्ट अस्तरवरतीच गळा घ्यायचा आहे. तर 3.5 इंचाचा गळा आहे, तर नुसतं 3.5 इंचच माप नाही टाकायचं आपण, तर त्याच्यासाठी मार्जिनसाठी अर्धा इंच ऍड करून घ्यायचा आहे. संपूर्ण गळा उंचीचं माप आपण 4 इंच टाकून घ्यायचं. गळा रुंदी आहे ती 2.5 इंचच टाकायची आहे, कारण का ह्या ताईंला गळा हा रुंद आवडतो. आणि आपण जी वरतून जी गळा रुंदी घेणार आहोत ती फक्त आपल्याला 2.25 इंचाची घ्यायची आहे.
अशा पद्धतीने हा झाला आपला गळ्याचा बॉक्स आहे तो तयार झालेला आहे. तर ह्या बॉक्समध्ये तुम्हाला जो काही तुमचा गळा तुम्हाला शिवायचा असेल, जी काही तुम्हाला डिझाईन घ्यायची असेल ती तुम्ही याच्यावरती घेऊ शकता. आता हा पार्ट आहे तो पण आपण साईडला ठेवून घेऊ. आता प्रिन्सेसचा जो पुढचा गळा आहे तो आपल्याला किती इंचाचा घ्यायचा, गळा उंची सुद्धा आपल्याला किती इंचाची टाकायची आहे. तर गळा उंची जी आहे ना ती आपण टाकणार आहोत 7 इंच गळा उंची. गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि वरतून जी गळा रुंदी टाकणार आहोत ती 2.25 इंच. आणि अशा पद्धतीने हा पण आपल्या गळ्याचा बॉक्स आहे तो आपण तयार करून घेऊ शकतो. आणि तुम्ही तुमचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे तर प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये तुम्ही कोणताही गळा घेऊ शकता. तुम्ही पान गळा घ्या, तुम्ही पंचकोनी गळा घ्या, तुम्ही पुढून मटका गळा घ्या, तुम्ही चौकोनी गळा घ्या, तुम्हाला जो गळा घ्यायचा आहे तो तुम्ही पुढून गळा घेऊ शकता प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये. तर अशा पद्धतीने ही गळा उंचीचं सुद्धा मी माप आहे ते टाकून घेतलं आणि पान गळ्याला जो आहे तो मी आकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपण बाहीची कटिंग करून घेऊ. आपण एकाच अस्तराची तुम्हाला मी बाही कटिंग करून दाखवते. असेल मागच्या घरात, मागं असेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई तुम्हाला पण. झाला का ताई तुमचा चहा वगैरे? तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. तर आता आपली जी बाही आहे ना ती आहे बघा 3.5 इंचाची बाही आहे. तर आपली जी बाही आहे ती साधी नाही, ती अस्तरचा ब्लाऊज आपण कटिंग करतोय, म्हणजे अस्तर कटिंग करतोय. ह्याच्यासाठी आपल्याला अस्तरच्या बाहीमध्ये ज्या उंचीमध्ये आहे ते आपल्याला 1 इंच ऍड करायचा आहे. आपण साधा ब्लाऊज जर शिवत असतो किंवा साध्या ब्लाऊजची जर कटिंग करत असतो त्याच्यामध्ये तुम्ही 2 इंच किंवा 1.5 इंच ऍड करू शकता. पण आपली अस्तरची बाही आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये फक्त एकच इंच आहे ते ऍड करून घेणार आहे. तर 3.5 इंचाची बाही आहे तर बाही उंची आपण 4.5 इंच टाकून घ्यायची. आधी आपलं जे अस्तर आहे ते व्यवस्थित हे बघा, थोडंसं आपल्याला वाटलं किंवा आपलं अस्तर असं थोडं तिरकं वगैरे आहे तर ह्या पद्धतीने आपण एक सरळ लाईन आहे ती मारून घ्यायची, म्हणजे अस्तर व्यवस्थित राहील. ते तिरकं वगैरे असलं तर ते आपली कटिंगमध्ये निघून जातं. तर 4.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतली. इथं पण मी 4.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतली. कॅप हाईटचं माप पण आपण लगेच टाकून घेऊ. 2.5 इंचाची कॅप हाईट घेतली मी, बघू शकता अशा पद्धतीने सरळ लाईन आहे ती मारून घेऊ. दंड घेराचं पण माप टाकून घ्यायचं. 10 इंचाचा दंड घेर आहे, 10च्या निम्म 5 इंच होतं आणि 2 इंच मार्जिनसाठी ऍड करून घेऊ. आणि मग ह्या पद्धतीने अशी लाईन तिरकी मारून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे बरं का बाही कटिंगची सुद्धा. इथं 1 इंचावरती पॉइंट द्यायचा, एक असा अंतर ठेवायचा आणि मग आपल्या बाहीला ह्या पद्धतीने शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही जी आहे आपली बाहीची सुद्धा कटिंग आहे ती संपूर्ण झालेली आहे. तुम्हाला पण कटिंग समजा करायची असेल, प्रिन्सेस ब्लाऊज शिवायचा असेल तर खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे. ही कटिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि याच्यावर तुम्ही ब्लाऊज शिवून बघा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर प्रॉब्लेम तर येणार नाही, पण मग शिवताना किंवा थोडाफार प्रॉब्लेम नवीन नवीन जे शिकणार आहेत त्यांना येतोच. जर आला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हे बघा, अशा पद्धतीने ही संपूर्ण बाहीची कटिंग आहे ती झालेली आहे आणि ही जी खोल बाजू सुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने संपूर्ण आपला प्रिन्सेस ब्लाऊज आहे तो कटिंग झालेला आहे. तर तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे आपण नवीन नवीन मैत्रिणी शिकणार आहेत त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मग आता आपण आजचा व्हिडिओ आहे तो इथंच थांबूया. आणि उषाताई तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ आणि जेवढे पण आपला जो लाईव्ह व्हिडिओ बघत आहे त्यांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचा दिवस आज सुखाचा जावो, आनंदाचा जावो, ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. चला मग आता आपला व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया. Bye bye.